नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त. भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत प्रथम दत्तावतार म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ, datta jayanti किंवा त्यांचे रहस्य. या कलियुगात भक्तांचा उद्धार करण्यासाठी आद्य देव श्री ब्रह्मा, विष्णू, शिव या त्रिमूर्तींनी श्री दत्तात्रय यांचा अवतार घेतला. ब्रह्मदेव चंद्र झाले आणि श्री विष्णू दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, माते, आम्ही दोघे तपाला जातो. तिसरा दत्त येथेच राहतील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्तांच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसयाचा पुत्र आणि श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिले. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळपीठ आहे. श्री दत्तात्रय यांचेपासून पुढे तीन अवतार झाले. प्रथम म्हणजे श्री गुरुपाद श्रीवल्लभ महाराज हा अवतार, द्वितीय श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज व तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. हे तिन्ही अवतार श्री गुरु दत्तात्रेयांचे आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला. गणेश चतुर्थीला झाला. कृष्ण यजुर्वेद शाखा आपस्तंभ सूत्र भारद्वाज गोत्र व ब्रह्माश्री गंडीकोटा अप्पालराज शर्मा आणि महाराणी सुमती देवी यांच्या पोटी झाला. या अवताराची माहिती गुरुचरित्रात 5, 8, 9 व 10 या 4 अध्यायात आलेली आहे. श्री दत्तांचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद वल्लभबद्दल मात्र खूप कमी माहिती ठाऊक आहे. भगवान दत्तात्रय जगोद्धारासाठी इसवी सन 1320 मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर नावाच्या गावात आपलराज नावाच्या एक आपस्तंभ्य शाखेचा ब्राह्मण होता. त्यांच्या धर्मपत्नीचे नाव सुमती. ती मोठी सदाचारणी व पतिव्रता होती. अतिथी अभ्यागताची ती मनोभावे सेवा करत असे. दोघेही सद्गुणी होते. ती श्रीकृष्णाची आराधना उपासना करीत असे. एके दिवशी मध्यान्हकाळी श्री दत्तात्रय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले.
त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते. श्राद्धासाठी बोलावलेले ब्राह्मण अद्याप यावयाचे होते. दारी आलेला अतिथी आलेला आहे हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रेयाने 3 शिरे 6 हात अशा स्वरूपात दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेले श्री दत्तात्रेय तिला म्हणाले, माग माते जे इच्छिसी, जे जे वासना तुझे मन पावसी, पावसी त्वरित म्हणतसे. माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला जे हवे असेल ते माग. श्री दत्तात्रेयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंता, आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र झाले, परंतु ते जगले नाहीत. त्यातून 2 पुत्र वाचले आहेत, पण त्यातील एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे. ते असून नसल्यासारखे आहेत. म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा. सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण होऊन तिला म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल, तुझ्या वंशाचा उद्धार करील, कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल. परंतु तुम्ही जो सांगेल तसे करा, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही, तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीसे करेल. असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथीरूपी श्री दत्तात्रय अदृश्य झाले. हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला. काही कामासाठी बाहेर गेलेला आपाळ राजा घरी परतला. सुमतीने त्याला सगळी हकीकत सांगितली. मध्यान्हकाळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असेही श्री दत्तात्रेयांनी सांगितले होते. त्याचप्रमाणे माहूर, करवीर, पांचाळेश्वर या ठिकाणी दत्तात्रेयांचा श्रीनिवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागावयास येईल त्याला श्री दत्तप्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते. सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून अपाळ राजा अतिशय आनंदित झाला. तो सुमतीला म्हणाला, तू अगदी योग्य तेच केलंस. आज श्रद्धा खऱ्या अर्थाने सफल झाले. माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले, कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूंच आले होते.
हे सुमती, तुझे मातापिता खरोखर धन्य आहेत. तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल. पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली. नवमास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थी सुमती प्रसूती झाली. तिला एक पुत्र झाला. त्याचे जातकर्म करण्यात आले. अपाळ राजाने खूप दानधर्म केला. विद्वान ब्राह्मणांनी त्यांची जन्मपत्रिका तयार करून त्यांचे भविष्य वर्तवले की हा मुलगा दीक्षा करताच जगद्गुरू होईल असे त्याचे भविष्य सांगितले. भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले. हे भगवान dattatreya असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे अपाळ राजाला व सुमती यांनी समजले. अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करत होते. यथावकाश श्रीपाद 7 वर्षाचा झाला. मग अपाळ राजाने त्याचे यथाशास्त्र मौजीबंधन केले. मुंज होताच श्रीपाद चारही वेद बोलू लागला. तो न्याय, मीमांसा, तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला. त्यावर भाष्य करू लागला. आचार, धर्म, व्यवहार, प्रायश्चित्ते, वेदांत इत्यादी ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला. श्रीपादाची असामान्य बुद्धिता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले. त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी आणेल लोक पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद 16 वर्षाचे झाले. माता-पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली. त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी विवाह करणार नाही. मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे. मी तपासी ब्रह्मचारी, योगश्री हीच आमची पत्नी होय. माझे नावच श्रीपाद श्रीवल्लभ आहे. मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले. परंतु तुला ज्ञानीपुत्र होईल, तो सांगेल तसे वाग, हे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले. या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल, तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्यांना हो म्हणाले. बाळा, तू आमच्या म्हातारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती, पण आम्ही तुला अडवीत नाही. आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली.
तेव्हा श्रीपाद तिला समजवीत म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका. तुम्हाला हवे असेल ते मिळेल. मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्त झाली. आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले. त्या दोघांनी श्रीपादांच्या चरणकमलांवर डोके ठेवले. आम्ही आज कृतार्थ झालो, धन्य झालो, असे ते म्हणाले. श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला. तुम्हाला पुत्रपौत्रासह सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होईल. तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल. तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल. तुम्ही आईवडिलांची सेवा करा. तुम्ही परमज्ञानी व्हाल. शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मग ते आईवडिलांना म्हणाले, या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल. आता मला परवानगी द्या. मी उत्तर दिशेला जात आहे. अनेक साधूंना मी दीक्षा देणार आहे. सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले. श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले. एकेकी गुप्त झाले. श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये त्यांच्याबद्दल फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. दत्तभक्त व सामान्य लोकांना कारंजा क्षेत्राचे श्री नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोट क्षेत्राचे श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे दोन अवतार चांगले माहीत आहेत. पण पहिल्या अवतारात असलेल्या श्रीपाद वल्लभ मात्र खूपच कमी माहिती आहे. या पार्श्वभूमीवर श्रीपाद श्रीवल्लभांच्या अलौकिक कार्याचा तसेच पिठापुरम या त्यांच्या जन्मक्षेत्रांचा थोडक्यात घेतलेला धांडोळा उद्बोधक आणि अनेकांच्या माहितीत नव्याने भर टाकणारा ठरेल अशी अपेक्षा आहे. त्यांचे समकालीन असलेल्या शंकर भट्ट यांनी लिहिलेले चरित्र संस्कृत भाषेत होते आणि नंतर त्यांचा तेलुगू भाषेत अनुवादन झाले. श्री पिठापूर दत्त मंदिराशी पिठापूर दत्त मंदिर पिठापुरम येथे 16 तर कुरवपूर येथे 14 वर्ष अशा अवघ्या 30 वर्षाच्या कालावधीत अवधूत असे लीला चरित्र दाखवून त्यांनी इहपर लोकातील सर्वांनी शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान बालकृष्णाच्या लीलेसारख्या अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची आश्वी व्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबळ सहस्रपटीने वाढवले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनाकालीन असलेल्या लीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य घातले. पाण्यावरून चालले, व्यंग व्यक्तीस अव्यंगता प्राप्त होणे, उपस्थितींसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहिले. लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होता नीट राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृत जीवास जीवनदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्कृतीपूर्ण लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले असते. या दिव्य लीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनाने संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दृष्ट्यांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व आणि नामस्मरणाचा महिमा, भूतपिशाच बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा संदेश दिला आहे. आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे 16व्या वर्षाच्या आतच सकळ शास्त्रज्ञ, विशेषतः वेदांतदाय प्रावीण्य मिळवले होते. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. पिठापुरम येथील देखण्या मंदिरातील श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीच्या पवित्र दर्शनाने भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फिटते. तेथे भक्तांना अभिषेक करता येतो. मंदिराच्या प्रांगणात औदुंबर वृक्ष असून तेथे दत्तांच्या पादुका आहेत. पिठापुरम या पवित्र तीर्थक्षेत्री अत्यंत प्राचीन असे कुकुटेश्वराचे दगडी मंदिर आहे. त्यासमोरच एक तलाव आहे. पुढील जन्माविषयी भविष्यवाणी, नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ अवतार जन्मसंकल्प. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी आणखी 14 वर्षे म्हणजे या शरीरात 30 वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराचा निमित्ताने नरसिंह सरस्वती ह्या नावाने ओळखला जाईन. ह्या दुसऱ्या अवतारात 80 वर्ष राहीन. या अवतारात समाप्तीनंतर कर्दळी वनात 300 वर्ष तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात म्हणजेच अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्धपुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्यकांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तिरहित करीन. तर भक्तांनो, भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अश्विन कृष्ण द्वादशीच अवतार आपला समाप्त केला.
चला तर मग भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती का आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या भक्तांसोबत शेअर करा आपल्या श्रीपाद श्रीवल्लभांचे रहस्य, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.